नाशिकचा पालकमंत्री कोणालाही होऊ द्या, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीला मी नसतो. रायगडमध्ये आमची एक सीट असतानाही आम्ही पालकमंत्रीपदाचा आग्रह धरला आहे. नाशिक जिल्ह्यात आमचे सात आमदार असताना पालकमंत्रीपदासाठी आमच्या लोकांनी आग्रह धरायला लावेल. सात आमदार एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला पालकमंत्रीपद मिळाले पाहिजे. नाशिकचा पालकमंत्रीपदासाठी भुजबळांचा आग्रह कायम असून अजितदादा, सुनील तटकरेंशी मी बोलेल. एक आमदार असताना आपण पालकमंत्रीपदासाठी आग्रह धरतो, सात आमदारांसाठी शक्ती लावा. पालकमंत्री पद मिळालं तर इच्छुक, नाही तर नाही. सर्व मंत्र्यांमध्ये सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टचे झेंडावंदन जास्तीत जास्त मी केलं आहे. एक्क्याण्णव पासून मी झेंडावंदन करतो आहे, त्यामुळे त्याचं काही दुःख नाही, अशी प्रतिक्रिया आज दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता जळगाव विमानतळ येथे ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी दिली आहे. नेमकं ते काय म्हटले आहेत ते जाणून घेऊयात.
पदावरून तो तिढा कायम असताना मात्र त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे की नाशिकचा पालकमंत्री मीच होतोय. कसं पाहताय वक्तव्याकडे?
असं आहे, त्यांनाही होऊ द्या, कोणालाही होऊ द्या. काय आता मला कल्पना नाही, कारण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची जी बैठक होते त्याच्यामध्ये मी काही नसतो. पण मला असं वाटतं की जसं रायगडमध्ये आमची एकच सीट आहे, पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरतो. तसं आमच्या लोकांनी मी सांगेन की सात आमदार सगळ्यात जास्त नाशिकचे आहेत, त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा.
आपला आग्रह कायम असणार नाशिकच्या पालक पालकमंत्री पदासाठी?
पालकमंत्री कोण होणार हा महत्त्वाचा मुद्दा नाही. सात आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन की बाबा एक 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 आमदार आहे तिथे आपण एवढी शक्ती लावतो, सात आमदारांसाठी सुद्धा शक्ती लावा.
साहेब साहेब आपण इच्छुक आहात का नाशिकच्या पालक?
तुम्ही इच्छुक आहात?
तुम्ही इच्छुक आहात का?
नाही, मिळाला तर इच्छुक आहे, नाही तर नाही आहे. पण तुम्ही उलट सुलट सांगून आम्हीच इच्छुक आहे, मला असं आहे. हे वेळ आम्ही जास्तीत जास्त ह्या मंत्र्यांमध्ये जे मंत्री आहेत सगळे त्याच्यात जास्तीत जास्त सव्वीस जानेवारी आणि परत पंधरा ऑगस्ट झेंडावंदन मीच केलेलं आहे, एक्क्याण्णव पासून करतो करतोय.
साहेब
त्यामुळे जे आहे त्यामुळे त्याचा काही विशेष मला काही दुःख आहे अशातलाही भाग नाही.
पण नियमाने हे व्हायला पाहिजे.
ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी नाशिकच्या पालकमंत्री पदावर दावा केला असून या संदर्भात मंत्री गिरीश महाजन यांना विचारले असता आज दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता मंत्री गिरीश महाजन हे जिल्हा नियोजन भवनाच्या बाहेर बोलताना म्हटले आहे की मी पालकमंत्री नाही, अजून व्हायचं आहे. धुळ्यातील कार्यक्रमात सर्वजण माझा पालकमंत्री म्हणून उल्लेख करत होते. नाशिकमध्ये त्याच प्रकारे संबोधत होते, म्हणून मी म्हटलो की पालकमंत्री अजून झालेला नाही, व्हायचो आहे. पालकमंत्री पदाबाबत माझी कुठेही रस्सीखेच नाही, मी पक्षात सर्वात सिनियर माणूस आहे, अशी प्रतिक्रिया आज दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. पुन्हा एकदा मंत्री गिरीश महाजन यांनीही नाशिकच्या पालकमंत्री पदावर आपला दावा केला आहे.
काम करतो.
छगन भुजबळ म्हणतात की गिरीश भाऊ, तुम्ही म्हटलंय ना काल पालकमंत्री आपण होणार म्हणून.
कुठे?
नाशिक.
कुठे म्हटलं?
धुळ्याला धुळ्याला
पुण्याला?
त्यांनी आमचे सात आमदार आहेत तर आमच्या जास्तीत जास्त आमदार त्याला मिळाला पाहिजे.
धुळ्याला धुळ्याला भाऊ दहीहंडीच्या ह्याच्यात.
बिलकुल त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील. दादा आहेत त्यांचे नेते, आमचे नेते म्हणजे सर्वांचे नेते मुख्यमंत्री पण आहेत, सगळ्यांचे नेते तिघ जण आहेत, त्यामुळे मला वाटतं ते या बाबतीत योग्य निर्णय घेतील.
भाऊ भाऊ धुळ्याला तुम्ही बोलताना
पण आपण आग्रही असणार आहे, आपण दावा करणार आहे.
मी अजिबात दावा करणार नाही. माननीय मुख्यमंत्री जे ठरवतील तो निर्णय मला मान्य.
भाऊ धुळ्याला तुम्ही भाषण करता,
महायुतीमध्ये रस्सीखेच दिसत नाही का पालकमंत्री पदावर?
अजिबात नाही. माझ्यामध्ये तर कुठली रस्सी पण नाही, खेच पण नाहीये.
भाऊ धुळ्याला तुम्ही भाषण करताना मी पालकमंत्री होतोय असं वक्तव्य आलंय, ते अनावधानाने आलंय की काय?
नाही नाही, मी असं म्हटलं नाही मी होतोय म्हणून. लोक लोक म्हणत होते मला तीन तीनदा उल्लेख करतोय पालकमंत्री पालकमंत्री, अजून पालकमंत्री नाहीये, व्हायचं आहे, एवढंच मी म्हटलं.
त्यांनी म्हटलं की स्वतः
सगळ्यांनी माझे मी बोर्ड लावले, मी ते बोर्डही काढायला लावले. मी म्हटलं असे बोर्ड लावू नका, आपल्याला या बाबतीत कुठलाही वाद करायचा नाही. उल्लेख करताना सगळ्याच कार्यक्रमात सगळ्यांनी पालकमंत्री म्हणून उल्लेख केला नाही. झेंडावंदन झाला म्हणजे पालकमंत्री म्हटलं असं नाहीये. झेंडावंदनाचा हा तात्पुरता अधिकार आम्हाला दिलेला आहे. निर्णय त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील.
भाऊ तुम्ही त्या ठिकाणी झेंडावंदन पण करतायत, कुंभमंत्री म्हणूनही तुम्ही काम बघतायत, फक्त पालकमंत्री पदाची घोषणा व्हायची बाकी राहिलेली आहे, सगळं सूत्र तुम्ही त्या ठिकाणी सांभाळताय असं चित्र सध्या आहे.
ठीक आहे ना, आता कुंभमेळा मंत्री मी आहे, सगळ्या बैठका मी घेतोय, खरं आहे. पण अजून पालकमंत्रीच्या नावात थोडा काही अडचणी आहेत आपसामध्ये. ते जेव्हा सॉल्व्ह होईल त्यावेळेला ते जाहीर होईल. रायगड असेल, नाशिक असेल, दोन ठिकाणचे वाद जरा आहेत थोडे थोडे,
भाऊ कधीपर्यंत कधीपर्यंत निर्णय होईल
हो, पण याच्यामध्ये प्रशासकीय अर्ज
ते आता माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब
भाऊ याच्या बाबत?
हो, परंतु भुजबळ म्हणताय आमचे साठ तिकीट त्या ठिकाणी आमदार आहे म्हणून आम्हाला त्या ठिकाणी पालकमंत्री मिळावा या सगळ्या आग्रह.
बिलकुल त्यांनी मागणी केलीच पाहिजे, त्यांनी मागणी केलीच पाहिजे ना, कोण नाही म्हणतं.
परंतु आपण धुळ्यामध्ये तसं वक्तव्य केलंय की मी पालकमंत्री होतोय नाशिकचा, असं वक्तव्य केलंय.
त्यांनी सगळ्या ठिकाणी नाशिकचे पालकमंत्री नाशिकचे पालकमंत्री, मी म्हटलं अजून झालेलं नाही, व्हायचं आहे, तुम्ही माझा पालकमंत्री म्हणून उल्लेख करू नका असं मी दोघे तिघे ठिकाणी सांगितलं. कारण मी दहा ठिकाणी गेलो असेल, सगळे जण पालकमंत्री. परवा नाशिकला पण आमचे पालकमंत्री प्रत्येक भाषणात सगळ्या भाषण करणारे. मी म्हटलं अजून मी झालेलो नाही, जेव्हा व्हायचं असेल तेव्हा होईल, अजून व्हायचं आहे, एवढंच मी त्या ठिकाणी म्हटलं.
आपली काय इच्छा आहे?
पण माझे माझी माझी कुठेही या बाबतीमध्ये रसिकेच नाही.
इच्छा आहे, आपली काय इच्छा आहे, आपली काय इच्छा आहे?
मी कुठे पोस्टर लावा, बॅनर लावा, रस्ता रोको करा, टायर जाळा, मी असं कुठेही काम केलेलं नाही. मला ते करायचं नाही. मी खरं म्हणजे मी सगळ्यात सिनियर माणूस आहे पार्टीमधला, आपल्याला कल्पना आहे.
इच्छुक आहे तर
आणि म्हणून या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून निर्णय घेतील, त्यावर तोडगा काढतील.
भाऊ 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 भुजबळ भाऊ भुजबळ भुजबळ
नाशिकचं पालकमंत्री इच्छुक आहे.
अरे आपण झालं तसं इतकं सांगितलं पालकमंत्री, आता काय
भाऊ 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 भुजबळ असं
भुजबळ असं म्हणताय की
तुम्ही तुम्ही मला एकदम मारामारी करायला लावणार आहेत का?
म्हणतात की मी एकोणीसशे भाऊ भाऊ भाऊ
बोला एकदा, भाऊ मीच होणार म्हणून, असं नाही.
भाऊ भाऊ भुजबळ असं म्हणतायत की मी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून झेंडावंदन करतोय,
झेंडावंदन करतोय
बाबा
मी सर्वाधिक झेंडावंदन केलेला मंत्री आहे राज्यातला, असं म्हणते म्हणतायत.
नाशिकमध्ये, मंत्री आहे नाशिकमध्ये.
बरोबर आहे, भुजबळ साहेब अतिशय सिनियर आहेत. म्हणजे मी तर पंच्याण्णवला आलो, ते नव्वद पासून आहेत आहेत सिनियरच आहेत. पण आता शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, महायुती आमची या ठिकाणी आहे, मित्रपक्ष घटक पक्ष या ठिकाणी आहेत आणि त्यातून सगळे वाटप झालेलं आहे. आता खरं म्हणजे आधी जाहीरही झालं होतं, नंतर मग थांबवलंही रायगड आणि नाशिक. आता तिन्ही नेते बसून जो निर्णय करतील, थोडा निर्णय व्हायला खरं म्हणजे उशीर होतोच आहे, पण जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील. माझं स्वतः वैयक्तिक म्हणून त्याच्यामध्ये कुठेही ओढाताणी नाहीये, रस्सीखेच नाहीये, आग्रही भूमिका पण माझी कुठे नाहीये. जो निर्णय मुख्यमंत्री घेतील त्यांनाच तो अधिकार आहे, तो आम्हाला मान्य राहील.
भाऊ, तोपर्यंत हा पालकमंत्री पदाचा निर्णय होऊ शकतो, काय वाटतं आपल्याला?
नाही, मला नाही वाटत कुठल्या अडचणी प्रशासकीय त्या ठिकाणी आहेत. आता माननीय मुख्यमंत्री महोदय तिथे पालकमंत्री असतात, जिथे पालकमंत्री असतो तिथे मला वाटतं तिथे सगळं निधी वाटप व्यवस्थित चाललेलं आहे, काम व्यवस्थित चाललेलं आहे. कुठे निधी रखडला आहे का पैसे मिळत नाही आहेत असं कुठेही नाही आहे. नाशिकचं काम आता कुंभमेळ्याच्या बेसवर अतिशय जोरात आणि वेगाने सुरू आहे.